मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये सोलापूर असेल, सांगली असेल, माजलगाव असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, परभणी असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव, महाराष्ट्रात तूर बाजारभाव आजच्या मितीला काय आहे हे आपण सर्वात आधी बघणार आहोत. बघा, सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील आजचा लाईव्ह तूर मार्केट रेट. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त तुरीला बाजारभाव जो मिळालेला आहे तो आहे 10,600 रुपये. हा बाजारभाव मिळालेला आहे जालना तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला 10,600 रुपये हा काळ्या तुरीला बाजारभाव मिळणार आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रातील लेटेस्ट जे तूर मार्केट आहे याच्यामध्ये लातूर असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, बीड असेल, पुणे असेल, नाशिक असेल, विदर्भातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेचा लेटेस्ट अपडेट आजच्या मितीला आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया कारंजा तूर मार्केट 3200 क्विंटल आवक आलेली आहे. 6700 ते 7500 रुपये सर्वाधिक दर कारंजा तूर मार्केटमध्ये आहे. 7235 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मुरुम तूर मार्केट 301 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7600 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभावसुद्धा 7600 रुपये आहे. त्यानंतर लातूर मुरुड 39 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7100 रुपये सरासरी दर लातूर मुरुड या ठिकाणी आहे. 6900 हा सर्वसाधारण दर आहे. त्यानंतर अमरावती 7653 क्विंटल आवक आले आहे. 7100 ते 7264 सरासरी बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव अमरावती तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आहे 7429 रुपये. यानंतर महत्त्वाची मार्केट मानली जाणारी चाळीसगाव तूर मार्केट 350 क्विंटल आवक आलेली आहे. 5600 ते 6800 रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे 6670 रुपये. यानंतर मूर्तिजापूर तूर मार्केट 1000 क्विंटल आवक आलेली आहे. 6785 ते 7130 रुपये सर्वसाधारण दर, 7470 रुपये सर्वाधिक बाजारभाव मूर्तिजा तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर मूर्तिजा तूर मार्केटचा जर विचार केला, सरासरी बाजारभाव इथे बाकीच्या मार्केटच्या तुलनेमध्ये चांगले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रात आजच्या मितीला तूर मार्केटचा रेट 70, 75, 80 रुपयापर्यंत गेलेला आहे. सोनपेठ 33 क्विंटल आवक आले आहे. 6600 ते 7000 रुपये सरासरी बाजारभाव या ठिकाणी 6940 रुपये आपल्याला लाल तुरीला व पांढऱ्या तुरीला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे तुळजापूर तूर मार्केट 45 क्विंटल आवक आले आहे. 7000 ते 7371 रुपये सरासरी बाजारभाव तुळजापूर या तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आपल्या पाहायला. बघा, एका बिलाच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा की किती कशा प्रकारे तूर मार्केट आपल्याला बघायला. जिल्हा अकोला या ठिकाणी 7635 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट महाराष्ट्रातील सर्वात टॉप तूर मार्केट जे आहे, इथे काळ्या तुरीला 24 क्विंटल आवक आले आहे. 10,000 ते 10,600 रुपये सरासरी बाजारभाव 10,350 रुपये, म्हणजे 100 ते 106 रुपये प्रति किलो तुरीला या ठिकाणी आजच्या मितीला बाजारभाव मिळाला. त्यानंतर नागपूर तूर मार्केट 695 क्विंटल आवक आले आहे. 7,550 ते 7,955 रुपये सरासरी दर जो आहे 7,854 रुपये. त्यानंतर वाशिम तूर मार्केट 1800 क्विंटल आवक आले आहे. 6,700 ते 7,400 रुपये सरासरी दर जो आहे तो 7,000 रुपये वाशिम तूर मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दुधनी तूर मार्केट 1674 क्विंटल आवक आले आहे. 5,500 ते 7,600 सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव 7,600 रुपये. त्यानंतर हिंगणघाट तूर मार्केटमध्ये 4,423 क्विंटल आवक आले आहे. 6,050 ते 7,700 रुपये सरासरी दर आहे 7,652 रुपये. बीड तूर मार्केट 44 क्विंटल आवक आले आहे. 7,000 ते 7,381 रुपये बाजारभाव तूर मार्केटमध्ये बीडला आपल्याला आजच्या मितीला पाहायला मिळतो. त्यानंतर माजलगाव तूर मार्केट 545 क्विंटल आवक आले आहे. 6,800 ते 7,425 रुपये सरासरी दर 7,200 सर्वसाधारण दर माजलगाव तूर मार्केटमधील पांढऱ्या तुरीला आज पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा अमरावती, धुळे 7,400 ते 7,200, 6,800 रुपये सर्वाधिक. जळगाव 7,000, मालेगाव 6,900, चिखली 7,400, नागपूर 7,955, वाशिम 7,400, चाळीसगाव 6,800, हिंगोली 7,100, जिंतूर 7,300, मूर्तिजापूर 7,400 रुपये, लासलगाव 6,800, वार्षी 7,000 क्विंटल आवक जी आलेली आहे 49 क्विंटल. त्यानंतर सर्वात जास्त आवक कारंजा 7,520, मुरुम 7,630, जालना 10,600, सोलापूर 7,500, अकोला 2,300 क्विंटल आवक 7,850 रुपये. त्यानंतर परतूर 7,170, गंगाखेड 7,025, मेहकर 7,355. सर्वात जास्त आवक जी आहे 183 नांदगाव, मुखेड 7,500, किनवट 7,050, पुणे 7,150, दुधनी 7,600, वर्धा 2,870, अहमदनगर 7,329, घाटंजी 7,400, काटोल 7,050, जालना 7,730, छत्रपती संभाजीनगर 7,440, बीड 7,326, जामखेड 7,300, शेवगाव 7,200 रुपये. सर्वात जास्त दर आजच्या मितीला गेवराई 7,300, परतूर 7,100, देऊळगाव राजा 7,100, कर्जत 7,300, तळोदा 6,600. आवक जी जास्त आहे ती अकोला असेल, नागपूर असेल, या महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला आवक सर्वात जास्त आहे. हे होते महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे जवळजवळ आजचे तूर बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर बघितला 71, 72, 73 रुपये आजच्या मितीला. देऊळगाव राजा 7,100 सगळ्यात टॉप, गंगाखेड 7,025, सोनपेठ 7,030, अकोला 7,850, कर्जत 7,300, जळगाव 7,095, त्यानंतर अकोला 7530, अशा पद्धतीचे नागपूर 7955, किन्नो सिल्लोड 6850, शेवगाव 7250, देवणी 7475, अकोला 7535, अमरावती 7400, धामणगाव 7400 रुपये सरासरी बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ जे आहे त्यामध्ये लातूर असेल, सोलापूर असेल, अकोला असेल, पुणे असेल, बीड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण का बहुतेक ठिकाणी आवक ही घटलेली आहे. याचा परिणाम इतर सर्व ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. सुरुवातीला तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आमच्या किसान मित्र या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात व आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय मिळालेला आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्याला कोणत्या तालुक्यातील, कोणत्या राज्यातील तुरीचा बाजारभाव पाहिजे हे आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल एकदा लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राचा आज तुरीचा बाजारभावाचा विचार जर केला तर 60 ते 70 ते 80 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव गेलेला आहे. काळी तूर असेल तर तिला 100 ते 110 रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव आजच्या मितीला मिळालेला आहे. काळी तूर आणि लाल तूर आणि पांढरी तूर हे तीन तुरीचे महत्त्वाचे पॅटर्न महाराष्ट्रात बघायला मिळतात. महाराष्ट्रात सर्वात जास्त आवकचे तालुके जे आहे अकोला असेल, वर्धा असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, या सर्व ठिकाणी महत्त्वाच्या जालना असेल, इथे आवक सर्वात जास्त आपल्याला आज पाहायला मिळते. हे होती आजची आपली तुरीची लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करून, कमेंट करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.